आम्ही कस्तुरबा हेल्थ सोसायटी नियमित कामगार संघटनेचे कर्मचारी आहोत सगळे. आम्ही गेल्या चौदा दिवसापासून ठिय्या आंदोलन व आठ दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहोत. त्यामध्ये मी बसलेली आहे उपोषणाला. तरीसुद्धा आठ दिवस आमरण उपोषणाला होऊनसुद्धा आमच्या प्रशासनाने अजूनपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही आहे किंवा चर्चेला आलेले नाही आहे. आणि जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही वारंवार निवेदन दिले, तरीसुद्धा त्यांनी पण आमची इथे येऊन चौकशी केलेली नाही आहे. आज आठ दिवस आमरण उपोषणाला होऊन माझे लहान लहान मुलं आहेत घरी, तरीसुद्धा यांना म्हणजे एक लेडीज कर्मचारी आमरण उपोषणाला बसलेली आहे, तरी पण ह्या लेडीज लोकांनी कुठलीही दखल घेतलेली नाही आहे की साधी चौकशीसुद्धा केलेली नाही आहे. तरी पण हॉस्पिटलचे पूर्ण कर्मचारी आता संतप्त झालेले आहे आणि या वातावरणामध्ये त्या त्यांनी कुठलंही तीव्र आनो आंदोलन जर केलं किंवा कामबंद आंदोलन केलं, याची पूर्ण ज दखल, याची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडमची असणार आहे. यात मग नियमित कामगार संघटनेची कुठलीही हे राहणार नाही आहे जबाबदारी. त्यांची ही सगळी जबाबदारी प्रशासनाची व मा माननीय जिल्हाधिकारी मॅडमची राहणार.
मागील चौदा दिवसापासून आम्ही ठिय्या आंदोलनाला इथे बसलेलो आहोत आणि सतत आठ दिवस झाले आम्ही सहा लोक आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. त्यामुळे आ- सगळ्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावत चालली आहे आणि त्यामुळे आमच्या इथली कस्तुरबा हॉस्पिटलचे सगळे कर्मचारी आता संतापलेले आहे. कालच सगळे कर्मचारी हे काम बंद आंदोलन करून बाहेर निघाले होते, परंतु आमचे नेते माननीय श्री तुषारदादा उमाळे यांच्या विनंतीवरून ते हॉस्पिटलला परत गेले. परंतु यापुढे अजूनपर्यंत आमच्या कस्तुरबा हेल्थ सोसायटीच्या अ, प्रशासनाने आणि माननीय श्री जिल्हाधिकारी मॅडम यांनीसुद्धा आमची अजूनपर्यंत दखल घेतली नाही. परंतु यापुढे जे समोरचा जो पाऊल उचलला जाईल, तीव्र आंदोलन होईल, याची सर्व जबाबदारी ही कस्तुरबा प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाची राहील, तसेच महाराष्ट्र प्रशासनाची राहील, असे मी सांगतो.
गेल्या चौदा दिवसापासून हे ठिय्या आंदोलन चालू आहे आणि आज गेले आठ दिवस हे आमरण उपोषणात सगळे सहा व्यक्ती बसलेले आहे. तरी हे शासन आणि कस्तुरबा हे सोसायटीचे काही दखल घेत नाही आहे. यानंतर आता काहीही होईल तरी शासन आणि कस्तुरबा हे सोसायटीचे हे लोक जिम्मेदार राहतील.
मागील चौदा दिवसापासून कस्तुरबा हॉस्पिटलच्या गेटसमोर ठिय्या आंदोलन चालू आहे आणि आठ दिवसापासून सहा लोक उपोषणात बसलेले आहेत.
तरी आतापर्यंत कस्तुरबा प्रशासन किंवा जिल्हाधिकारी साहिबा यांनी कोणतीच दखल घेतलेली नाही आहे. राजकीय नेते इथे आले, त्यांनी फक्त आश्वासनं दिले, अजून काहीच नाही केलं. इलेक्ट्रॉनिक मीडिया आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचली नाही आहे. प्रिंट मीडियाने आमची दखल घेतली, ती वेळोवेळी आमची न्यूज लावतात, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आता आमचा वाली इथं कोणीच नाही आहे, आम्हीच आमचे आहो. आता सर्व कर्मचारी मिळून आता जो निर्णय आम्ही घेऊ त्याला आता प्रशासनाने पुढे जावे. मग इथे कामबंद आंदोलन असो किंवा अन्य काही पण काही अगर इथं कोणत्याही प्रकारची हानी झाली त्यात सर्वस्व जबाबदार कस्तुरबा प्रशासन आणि जिल्हाधिकारी साहेबा राहणार.
गेल्या तीन वर्षापासून आम्ही सतत यांना पत्रव्यवहार करत आहोत, तरीसुद्धा यांनी आमच्या या पत्रव्यवहारावरती कुठलीच दखल न घेता आम्ही येत्या चौदा दिवसापासून ठिय्या आंदोलन आणि आठ दिवसापासून आमरण उपोषण करत आहोत, तरीसुद्धा आमच्या याकडे कोणीही लक्ष देत नाही आहे. काल ज्या पद्धतीमध्ये कर्मचारी संतापून बाहेर निघालेले होते आणि त्यांना तुषारदादा आणि आमच्या विनंतीनुसार त्यांना आम्ही परत ड्युटीवरती परत पाठवले, परंतु उद्यासुद्धा अगर याच पद्धतीमध्ये अगर तीव्र आंदोलन करून अगर कर्मचारी अगर बाहेर अगर पडत असेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही कस्तुरबा प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांची असणार.